मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नैऋत्य मान्सून वारे मालदीव, कोमोरिनच्या काही भागात, बंगालच्या उपसागराच्या काही भागात, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात आज दाखल झाले आहेत. या मान्सून संदर्भातील अपडेट भारतीय हवामानशास्त्र विभागानं ट्विटर अकाउंटवरून दिली आहे. हा भारतीय हवामानशास्त्र विभागाने शनिवारी दिलेल्या माहितीनुसार येत्या अठ्ठेचाळीस तासात मान्सून अंदमानात दाखल होण्याची शक्यता वर्तवली होती, परंतु अंदाजाच्या काही तासापूर्वीच मान्सून अंदमानात दाखल झाला आहे. सर्वसाधारण बावीस मेच्या दरम्यान मान्सून अंदमानात येतो, पण यंदा तीन दिवस आधीच मान्सून अंदमान समुद्रात दाखल झाला आहे. बुधवार बावीस मे दरम्यान नैऋत्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून हे क्षेत्र सुरुवातीला हळूहळू ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे. तर शुक्रवारी चोवीस मेच्या सुमारास बंगालच्या उपसागराच्या मध्यवर्ती भागावर दबाव निर्माण होण्याची शक्यता असून चोवीस मे दरम्यान मान्सून संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापेल, असे देखील हवामानशास्त्र विभागानं स्पष्ट केले आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.